भूमी असेल तर आधी नेत्यांना विचारा मग बोला, असं त्यांनी म्हटलंय. तुम्ही काय म्हणता?
नाही, त्यांचं जे बोलणं आहे ते मी ऐकलं आणि त्यापूर्वीच प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांनी सर्व प्रवक्त्यांची बैठक राष्ट्रवादीच्या बोलावली होती, त्यामध्ये सुद्धा आम्हाला निर्देश दिले आणि सर्वांना दिलेल्या सूचनेचं तिन्ही पक्षांनी आम्ही सर्व पालन करू आणि महायुतीचा धर्म तिन्ही पक्षांनी पाळला पाहिजे अशी मला अपेक्षा आहे.
नेम नेमकी काय सूचना देण्यात आली?
सूचना ही की महायुतीमध्ये विसंवाद निर्माण होईल असं वक्तव्य कुणाकडूनही होता कामा नये. महायुतीचं एक ध्येय धोरण ठरलेलं आहे आणि जर विचारायचं असेल तर प्रांताध्यक्षांशी संवाद साधल्यानंतरच पुढची म्हणजे पुढं तुम्ही बोलावं, विशेषतः मीडियासमोर.
तीन प्रवक्त्यांचे विशेषत्वानं नाव घेतलं गेले, नितेश राणे असतील, संजय शिरसाट आणि तुम्ही, तर तिघांना वेगळ्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का?
नाही, प्रवक्ता म्हणून सर्व लोकांचं माझ्यावर फार प्रेम आहे, अगदी पत्रकारांपासून पक्षापर्यंत. त्याच्यामुळे सातत्यानं आम्ही तुमच्या, हे खरं तर तुमचं यश म्हणावं लागेल, म्हणतो त्याला यश, की तुम्ही सातत्यानं आम्हाला मीडियासमोर दाखवता, त्यामुळे बाबा निदान आपल्या प्रवक्त्यांनी बोलून म्हणजे विचारून बोललं पाहिजे अशा ज्या सूचना होत्या त्या तीन लोकांमध्ये तुम्ही आम्हाला पण दाखवलं, त्याबद्दल तुमचे आभार.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.